सुरेशभाऊ कहाते यांचं अपघातात निधन झालं. सुरेशभाऊ कहाते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे तालुका अध्यक्ष होते. सुरेश भाऊंवर काळाने झडप घातली आणि ते आपल्यामधून निघून गेले. राजकीय क्षेत्रात पुन्हा नाही होणार असा माणूस. सुरेश भाऊंच्या जाण्याने गावात पसरली स्मशान शांतता. पुन्हा नाही येणार असा माणूस असा शब्द सगळ्यांच्या जिभेवर आहे. अमरावती जिल्हा परिषदच्या सदस्यपदापासून तर पंचायत समिती, ग्रामपंचायत सरपंचांपर्यंत अनेक पदे भूषवणारं मनमिळाऊ व्यक्तिमत्व. व्यापारातून राजकीय क्षेत्रात प्रवास करत वाढोणा रामनाथची राजकीय शान होती. गावातील लहान मोठ्यांचे ते दादा होते. दादांना दादा म्हणून हाक मारायची ती हाक लहान मोठ्यांमधून निघून गेली. कर्तृत्ववान व अभ्यासू नेता त्यांची जन्मभूमी असलेल्या वाढोणा रामनाथमधून आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निघून गेल्याने, सुरेश भाऊ निघून गेल्याने सगळीकडे आज दुःख व्यक्त होत आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शरद पवार गटाचे एकनिष्ठ, पक्षाशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहणारं व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ कहाते जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सच्चा नेता हरवल्याचं दुःख तालुक्यातील प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांना होत आहे. दादा गेल्याने सगळीकडे शोकाकुळ पसरलेला आहे. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष स्वर्गीय सुरेशभाऊ कहाते यांना yashshvi T V news चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.